अवघ्या 24 तासात चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये जेलरोड पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाला यश आलं आहे.
जेलरोड पोलीस ठाणे हद्दीत 23 नोव्हेंबर रोजी एका उघड्या घरात चोरीची घटना घडली होती. 2 तोळे वजनाचे सोने व रोख रक्कम अशा मिळून सुमारे 3 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी झाल्याची तक्रार नोंद करण्यात आली होती. या गंभीर गुन्ह्याचा तपास जलद गतीने करीत पोलीस दलाने अवघ्या 24 तासात चोरी उघडकीस आणण्यात मोठे यश मिळवले आहे. 24 नोव्हेंबर रोजी police head constable Abdul Wahab Shaikh यांना माहिती मिळाली की एका महिलेकडे चोरीस गेलेले सोने व रोख रक्कम असल्याची बातमी मिळताच त्यानुसार महिला पोलीस कर्मचारी अनुराधा गुत्तीकोंडा यांच्यामार्फत संशयित महिला आसमा परवीन आरिफ वय 40 राहणार शास्त्रीनगर सोलापूर हिला चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. सुरुवातीला महिलेने उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु अधिक चौकशीनंतर महिला आरोपीने उघड्या घरातून सोने व पैसे चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर तिच्याकडून 2 तोळे सोने व 80,000 रुपये रोख असा एकूण 3 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पथकाने अवघ्या 24 तासात गुन्हा उघडकीस आणून चोरी गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. यावेळी ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 1 प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत, पोलीस निरीक्षक गुन्हे भाऊराव बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, महिला police head constable Anuradha Guttikonda, सहाय्यक फौजदार MD Nadaf, Gajanan Kangiri, Sharif Shaikh, police हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, police Naik Bharat Gaikwad, police constable Ikrar Jamadar, Umesh Sawant, Yuvraj Gaikwad, Kallappa Dekane, Santosh Vaydande, Vitthal Jadhav यांच्या समन्वयामुळे हे यश आले आहे.